काय आहे? कॉक आहे, रबर कॉक. तो रबराचा आहे, तो काय टू होल्सचा पाहिजे. त्याच्यामध्ये आपण काय केलंय? ऍडजस्ट, thermometer adjust केलंय.
Thermometer,
तर हे आपल्याला कोणतं प्रॅक्टिकल घ्यायचं? थर्मोकेमिस्ट्रीचं. दोघांचं Same आहे, फक्त तिथं काय आहे, केमिकल्स डिफरंट आहे.
thermochemistry.
मग आता आपल्याला काय करायचंय? दे इकडं ते. त्याच्यामध्ये आता आपण काय बघणार आहे? Take twenty five M L water in a polythene bottle. आता वॉटर संपलं असेल ना? आहे पाणी त्या दुसऱ्या बॉटलमध्ये आहे सर पाणी?
डिस्टिल वॉटर होतं का? डिस
आहे हो.
नाही हो.
पाणी द्या.
डिस्टिल होतं.
नाही. ते ॲरोला ॲरोला फक्त कॉपर आहे, चाललेली आहे.
आता आपल्याला काय करायचंय? ट्वेंटी फाय एम एल काय घ्यायचंय? बॉटल घ्यायचंय, ए, पाणी घ्यायचंय. सरांनी केमिकल खाल्लं नाही, रिॲक्शन माझ्यावर झाली वाटतं. हे किती आहे?
केमिकल.
ट्वेंटी फाय एम एल आहे ना.
फिजिक्स नाही काय
पावडरच्या पुढे
आता काय करायचंय? या थोडीशी वस्तू मध्ये.
हा, दवाखान्यात घेऊन जायला लागेल बरं तुमचं काय मग.
हा,
सर, जायचं का मग?
हा.
चालेल, सरांना दवाखान्यात घेऊन.
पैसा दे यार.
मॅडम, उद्या जाऊ, उद्या गुरुवार आहे.
मग जळतं ना.
आता काय करायचंय? या पॉलिथिन बॉटल मध्ये काय करायचंय? ट्वेंटी फाय एम एल काय करायचंय आपल्याला? वॉटर ऍड करायचंय.
तर ॲड करायचे.
केलं का?
हो.
हो. त्याच्यानंतर काय करायचंय? हे जे काय आहे, क्रॉक आहे, क्रॉक आहे आणि त्याला थर्मामीटर काय आहे त्याच्यामध्ये अटॅच आहे.
रबर
तो काय करायचंय आपल्याला? त्याला लावायचंय.
त्यांनी ओरिजिनल पाणी दिलं नाही मला.
तो काय करायचंय? पॅक बसवायचंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय मग?
डुप्लिकेट पाणी आलं.
लगेच त्याचं टेम्परेचर मोजायचंय. त्याचं टेम्परेचर किती आहे? ट्वेंटी वन टू ट्वेंटी थ्री. त्याचं रिडिंग टेम्परेचर लिहून ठेवा.
ट्वेंटी फाय आलं.
ट्वेंटी थ्री आहे.
रूम टेम्परेचर
लिहा एका ठिकाणी.
Twenty five.
Page बीज काहीच नाही का? पे याच्यावर कागदावर लिहा ना.
तर तुम्ही फक्त मॅडम लिहून सांगितलं.
त्याची आपण काय केलं? त्याच्यामध्ये twenty five M L water add केलं आणि रबर कॉक काय केलं, त्याला पॅक केलेले. त्याच्यामध्ये थर्मामीटर आहे. आता स्टरर नाही, मग आपण काय करतो, बॉटल थोडीशी असं काय करू शकतो, त्याच्यामध्ये जे वॉटर आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं शेक करू शकतो.
जवळ
आणि त्याचं काय करायचं आहे आपल्याला? इनिशियली टी वनची रिडिंग घ्यायची आहे. घेतली का? तर त्याची टी वनची रिडिंग आता परत पाहते, वेळ झाला. हा, ट्वेंटी थ्रीच आहे. टी वन काय आलं त्यांचं? Twenty three. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मग?
आपण असंच व्यवस्थित लिहायला आधी.
त्याच्यामध्ये झिरो पॉईंट फाईव्ह ग्रॅम काय घ्यायचं आपल्याला? Copper sulphate
Twenty three twenty three
Copper sulphate
घ्यायचे आणि ते त्याच्यामध्ये ऍड करायचे आणि मग ती आपली टी टूची रिडिंग येईल.
ready.
मग आता हे आपण घेतलं फक्त वॉटरचं reading. Twenty five M L याच्यामध्ये वॉटर ऍड केलं, त्याच्याला हे टॉप काय केलं, फिट केलं, त्याच्यामध्ये थर्मामीटर ठेवलं आणि त्याची टी वनची रिडिंग आपण पाहिली, त्याची ती किती आलेली आहे?
केमिस्ट्रीची उद्याच करायचे
Twenty three.
twenty three आली आहे. त्याच्यानंतर काय केलेलं आहे? Add zero point five M L काय आहे त्याचे ग्रॅम काय घ्यायचे आपल्याला?
Copper sul.
ॲक्च्युली तुम्ही Chemistry without heating सोल्युशनमध्ये.
Copper sulphate. कुठे ठेवलं copper सल्फेटचं सोल्युशन? ट्वेंटी थ्री घेतलेली आहे टेम्परेचर आणि त्याच्यामध्ये आता झिरो पॉईंट फाईव्ह ग्रॅमचं काय केलेलं आहे आपण? कॉपर सल्फेट आहे तो त्याच्यात ऍड करतोय. आणि काय करायचे?
स्टरर घ्या ना, हलवा ना.
राहिलं तर नाही ना आमच्याकडे.
आहेत ना, स्टरर आहे.
तिकडे बघा, तिकडे पाहून ते डिझॉल्व होऊन जाईल थोडं थोडं डिझॉल्व केल्यावर आणि आपल्याला त्याची पण
आता पंचवीस वाला पाहिजे बरं ते. आठ पंचवीस वाला पाहिजे टी टू.
ते पोटॅशियम
रिडिंग घ्यायची, ती आपली काय येईल मग? टी टू येईल.
तो वेगळा
जर हे राहिलं तर राहिले असते तर इथूनच आपण हे केलं असतं.
पोटॅशियम कार्बोनेट, पोटॅशियम कार्बोनेट.
हे एक होल मधून काय करायचंय आपल्याला?
तर बुडवायचं नाही.
स्टरर टाकायचे, पण नाही.
तर मला वाटतं नाही मग गोष्ट.